जीवन हा एक प्रवास आहे. हा प्रवास सुखाचा असो वा दुःखाचा, प्रत्येक क्षण आपल्याला काहीतरी शिकवतो. आपल्याकडे जे काही घडतं ते योगायोगाने नाही होत. प्रत्येक घटना, प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक क्षण आपल्या आत्म्याच्या जागृतीसाठी पाठवला जातो. माणूस अनेकदा विचार करतो की माझं नशीब असं का आहे, माझ्याच वाट्याला हे का आलं? पण खरा ज्ञानी तोच जे समजतो की या सगळ्यामागे परमेश्वराची योजना आहे. जगात काहीही निष्फळ नाही. प्रत्येक अश्रू आपल्याला अधिक मजबूत बनवतो. प्रत्येक संकट आपली अंतर्गत शक्ती मागतो. SwamiSamarth सांगतात, मन स्थिर ठेवा. मन स्थिर झालं की विचार शांत होतात आणि शांत विचारातच परमेश्वराचं दर्शन घडतं. आपण स्वतःलाच विचारतो म्हणून दुःख निर्माण होतं. स्वतःला जाणून घ्या, आपल्या आत्म्याशी एकरूप व्हा, तेव्हा तुम्हाला कळेल की विश्व तुमच्यातच आहे. विश्व म्हणजे केवळ आकाशातील तारे नाहीत. विश्व म्हणजे प्रत्येक श्वासात, प्रत्येक जीवात वसलेली तीच एक ऊर्जा. ती ऊर्जा प्रेमाची आहे, ती चैतन्य आहे आणि तीच समर्थ शक्ती आहे. आज माणूस बाहेरच्या सुखामागे धावत आहे, पण खरे सुख बाहेर नाही, ते आपल्या अंतर्मनात आहे. जेव्हा मन निर्मळ होतं तेव्हा सृष्टी स्वतः तुमच्या बाजूने उभी राहते. जिथे प्रेम आहे तिथे देव आहे, जिथे क्षमा आहे तिथे शांती आहे. म्हणून आपल्या जीवनात प्रत्येक क्षणी प्रेम करा. दुसऱ्याशी तसं वागा जसं तुम्हाला वागणं आवडेल. राग, द्वेष, मत्सर, स्पर्धा हे सर्व क्षणभंगूर आहेत, पण शांतता, करुणा आणि श्रद्धा हेच कायम टिकणारे सत्य आहेत. SwamiSamarth सांगतात, अवघे जग एक परिवार आहे. हीच खरी युनिव्हर्सल भावना आहे. धर्म, जाती, भाषा हे केवळ शरीराचे भेद आहेत, पण आत्मा सर्वांचा एकच आहे. त्या आत्म्याला ओळखा, त्याच्याशी जोडले जा. विश्व नेहमी आपल्याशी संवाद करतं, कधी शांततेतून, कधी वाऱ्याच्या झुळकीतून, कधी एखाद्या शब्दातून, तर कधी एखाद्या नजरेतून. फक्त ऐकण्याची तयारी ठेवा, मन उघडं ठेवा. जीवनात जे काही मिळालं आहे त्याबद्दल कृतज्ञ राहा. कृतज्ञता म्हणजे देवाशी संवाद. ज्याच्या हृदयात कृतज्ञता आहे त्याच्यावर विश्व स्वतः कृपा करतं. म्हणून आजपासून स्वतःला वचन द्या, मी शांत राहीन, मी प्रेम देईन, मी क्षमा करीन आणि प्रत्येक क्षणात समर्थ शक्तीची अनुभूती घेईन. हेच जीवनाचं खरं तत्व आहे, स्वतःला ओळखणं, सर्वांवर प्रेम करणं आणि विश्वाशी एकरूप होणं. JayJaySwamiSamarth.